नंदुरबार खांडबारा रस्त्यावर रात्री दहा वाजेच्या सुमारास ढेकवद गावाजवळ दोन दुचाकीस्वार तरुणांचा अपघात झाला. रस्त्यावर उभी असलेली नादुरुस्त माल ट्रकला मागील बाजूस दुचाकी धडकल्याने दोन्ही जिवलग मित्रांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की परशुराम राजू मोरे व दिनेश लालसिंग गावित हे दोघे मित्र नंदुरबार येथे काही कामानिमित्त गेले होते. दोघेही आपले काम आटोपून शाईन कंपनीच्या दुचाकीने रात्री दहा वाजेच्या सुमारास आपल्या घरी ढेकवद येथे येत असताना ढेकवद गावाजवळ रस्त्यात नादुरुस्त उभा असलेल्या ट्रकला मागील बाजूस जोरदार धडक दिल्याने अपघात झाला. या अपघातात परशुराम मोरे वयवर्षे सत्तावीस, दिनेश गावित वयवर्षे सत्तावीस, ढेकवद, जिल्हा नंदुरबार हे दोघे युवकांचा मृत्यू झाला. हे दोघे तरुण जिवलग मित्र म्हणून सर्वत्र परिसरात परिचित होते. अपघाताची माहिती मिळताच ढेकवद येथील गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत या अपघातात गंभीर दुखापत झाल्याने अपघातग्रस्त तरुणांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारांसाठी हलवण्यात आले. मात्र जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपचारादरम्यान दोघांचा मृत्यू झाल्याचे सांगितले. यावेळी नातेवाईकांनी रुग्णालयात परिसरात मोठा आक्रोश केला. याबाबत नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात मनोज गावित यांच्या फिर्यादीवरून तीनशे चार अ, दोनशे त्र्याऐंशी, तीनशे अडोतीस, चारशे सत्तावीस मोटार वाहन कायदा कलम अन्वये दोनशे बावीस एक एकशे सत्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police head constable Suresh Vasave करत आहेत. विसरवाडी खांडबारा नंदुरबार या मार्गावर सातत्याने होणारे अपघात चिंतेची बाब ठरत आहेत. या रस्ता संदर्भात संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी उपाययोजना करावी अशी मागणी केली जात आहे. प्रतिनिधी रहीस शेख, PrabandhBhumi Maharashtra news, Visarwadi.